नमस्कार मित्रांनो, पोळ्याच्या पाडव्याला म्हणजेच बैलपोळ्याच्या दुसऱ्या दिवशी तान्हा पोळा भरण्याची ही परंपरा फार जुनी आहे. लहान मुलांवर शेतीविषयक संस्कार हवे यासाठी नागपूर जिल्ह्यातील विदर्भासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तान्हा पोळा भरला जातो. या तान्हा पोळ्यामध्ये लहान मुलं नंदी बैल सजून आणतात आणि तान्हा पोळ्यामध्ये सहभागी होतात. या दिवशी लहान मुलांना शाळेला सुट्टी असते आणि लहान मुलं नंदी बैलाला सजवून तान्हा पोळ्यामध्ये घेऊन येतात. या तान्हा पोळ्यामध्ये लहान मुलांना बक्षीसही दिले जाते. मित्रांनो, आज आपण नरखेड शहरातील वार्ड नंबर 4 तेली पंच कमिटी येथील तान्हा पोळ्यामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लहान मुलांनी किती उत्कृष्टरित्या नंदी बैलांना सजवले आहे. सकाळपासून लहान मुलांनी या ठिकाणी येण्याची तयारी केलेली आहे. लहान मुलांचा हा तान्हा पोळा महाराष्ट्रामध्ये तसेच संपूर्ण भारतामध्ये अतिशयरित्या उत्कृष्ट पद्धतीने साजरा केला जातो. नरखेड शहरामध्ये तान्हा पोळा हा अतिशय उत्कृष्ट रीतीने साजरा केला जातो. यामध्ये लहान मुलांना बक्षीसही दिली जाते. तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर 4 येथील रतन लेआउटमध्ये तान्हा पोळा भरलेला आहे आणि या तान्हा पोळ्यामध्ये किती अतिशय उत्कृष्ट रीतीने लहान मुलांनी त्यांचे नंदीबैल या तान्हा पोळ्यामध्ये सजून आणलेले आहे. लहान मुलांसाठी आजचा खूप आनंदाचा दिवस असतो. ज्याप्रमाणे मोठ्या नंदीबैलाचा पोळा असतो त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये लहान मुलांसाठी लाकडी नंदीबैलाचा पोळासुद्धा मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही वार्ड नंबर 4 येथील रतन लेआउटमध्ये तान्हा पोळा व्यवस्थितरित्या सजलेला आहे. तुम्ही या ठिकाणी नागरिकांची गर्दी पाहू शकता. अतिशय उत्साहामध्ये लहान मुलं आणि नागरिक या ठिकाणी हा तान्हा पोळा पाहण्यासाठी आलेला आहे. लहान मुलांवर शेतीविषयक संस्कार हवे यासाठी गेल्या 150 वर्षापासून नागपूर जिल्ह्यासह संपूर्ण विदर्भात, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तान्हा पोळा हा साजरा केला जातो. तुम्ही पाहू शकता वार्ड नंबर 4 येथील रतन लेआउटमधील नंदीबैल सोहळा तान्हा पोळा या ठिकाणी भरला आहे आणि या बैलपोळ्यातील सर्वात मोठा नंदीबैल तुम्ही पाहू शकता अतिशय उत्कृष्ट रीतीने सजवलेल्या चिमुकल्यांनी आणि यामध्ये एक वेगळीच थीम आहे.
यामध्ये यांनी नंदभवन काढलेलं आहे, तुम्ही पाहू शकता.